लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगरच्या केडगाव या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठान यांच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह आणि तपपूर्ती सोहळ्याचं आयोजन केलं गेलंय. दोन मार्चपासून या सप्ताहाला सुरुवात झाली. या सप्ताह काळामध्ये नामवंत कीर्तनकारांनी इथं कीर्तनं केली आहेत. पाचव्या दिवशीची कीर्तन सेवा प्रसिद्ध व्याख्याते गणेश महाराज शिंदे यांनी केली आहे. जे पिढ्यानपिढ्या ज्ञान चालत आलं होतं, एक गुरु एक शिष्य परंपरेच्या मर्यादा होत्या, जे ज्ञान केवळ संस्कृत भाषेत होतं ते संस्कृत भाषेमधील ज्ञान सर्वसामान्य माणसांसाठी खुलं कोणी करून दिलं असेल तर ते ज्ञानोबारायांनी करून दिलंय, असं आपल्या कीर्तनातून गणेश महाराज शिंदे यांनी सांगितलं. चुकीच्या ठिकाणी शब्दांची कधी शस्त्र झाली तर ती सर्वसामान्यांच्या मुंडक्यांवरती चालवली जातात आणि त्यांचे परिणाम सर्वसामान्य माणसाला भोगावे लागतात. म्हणून तुकोबारायांनी शब्दांना शस्त्र असं म्हटलंय आणि शब्दांना जीवन म्हणायला देखील ते विसरले नाहीत. शब्दांसाठी लोकांनी जीवन अर्पण केलं असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. यावेळी सप्ताह कमिटीच्या वतीने व्याख्याते गणेश महाराज शिंदे यांचा सन्मान केला गेला.
विठ्ठलपंत घरी आले. रुक्मिणी अशी गुडघ्यामध्ये पाय खूप तोंड खुपसून बसलेली होती आणि समोर विठ्ठलपंतांना बघितलं आणि विचारलं, काय हो, पैठणच्या विद्वानांनी काय सांगितलं, माझ्या लेकरांना माणूस म्हणून जगता येईल? रुक्मिणी, पैठणच्या विद्वानांनी सांगितलंय देहांत प्रायश्चित्त स्वीकारावं लागेल. देहांत प्रायश्चित्त म्हटल्याबरोबर सरसरून अंगावरती काटा आला आणि रुक्मिणी म्हटली, हो मी बुडवेल देह माझा, पण माझ्या लेकरांना धर्मात घेतील ना ते माहित नाही, पण आपण केलेलं पातक आहे आणि त्याची शिक्षा म्हणून आपल्याला देहांत प्रायश्चित्त स्वीकारावं लागेल. विठ्ठलपंतांनी पोथीतून कागद काढला, चार ओळी निवृत्ती महाराज आणि ज्ञानदेवांसाठी लिहून ठेवल्या. रुक्मिणीने त्या लेकरांकडे पाहिलं, कधी चार शेंगाचे दाणे लेकरांना सोडून खाल्ले नाही आणि या पोरांना असं उघड्यावरती टाकून जायचं. रुक्मिणीला वाटलं ज्ञानोबांना उठवावं आणि सांगावं, ज्ञाना सकाळ झाली उठा रे, असा आवाज उद्या सकाळी नाही कानावर पडायचा पोरांनो.
पक्ष्यांचा चिवचिवाट झाला आणि सूर्याची कोवळी किरण अंगावरती पसरली ना, राजांनो उठायचं, तुमची आई तुमचा बाप तुम्हाला उद्या दिसायचा नाही. रुक्मिणीला वाटलं शेवटचं उठवावं मुक्तीला, तिच्या गालावरून हात फिरवावा, तिच्या गालावर ओठ लावावे आणि तिला सांगावं, मुक्ते आमच्या पाठीमागं तूच या लेकरांची आई हा. मुक्ताईच रुक्मिणीचं ते सुद्धा धाडस झालं नाही. रुक्मिणीला वाटलं शेवटचं पांघरून या लेकरांवरती टाकावं, पण पांघरून टाकावं आणि पोरं उठली तर प्रेत दारातून उचलताना शेवटचा उमाळा दाटून यावा तशी अवस्था रुक्मिणीची झाली. पण आवाज फुटावा आणि पोरं उठली तर आलेला हुंदका तसाच गिळला. शेवटचं नजरेत या लेकरांना सामावून घेतलं. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी निघून गेले. झपदिशी आपला देह बुडून टाकला लेकरांसाठी. आणि त्याच्या पाठीमागे एक शब्द होता जो पैठणच्या सभागृहातून बाहेर पडला, देहांत प्रायश्चित. चुकीच्या ठिकाणी शब्दांची कधी शस्त्र झाली की ते सर्वसामान्यांच्या मुंडक्यांवरती चालवली जातात आणि त्याचे परिणाम सर्वसामान्य माणसांना भोगावे लागतात. याची कितीतरी उदाहरणं तुम्हाला इतिहासात पाहायला मिळतील. म्हणून तुकोबारायांनी शब्दांना शस्त्र म्हटलं आणि तुकोबाराय शब्दांना जीवन म्हणायला सुद्धा विसरत नाही. तुम्ही म्हणाल शब्द कुठे जीवन आहेत? अहो लोकांनी शब्दांसाठी जीव अर्पण केले, शब्द जीवन नाही तर कसं? न्हावी समाजात जन्माला आलेला पोरगा शिवा न्हावी, शिवा काशी. राजा तुम्ही निघा गडावरून, मी जातो परक्यांच्या गोटात शिवाजी बनून. गेला परक्यांच्या गोटामध्ये. शिवा काशीतला माहित नव्हतं आपण पकडले जाऊ, ओळखले जाऊ, आणि ओळखल्यानंतर आणि पकडल्यानंतर काय, थेट मृत्यूच आहे की. का शिवा काशीत म्हटला पकडल्यावर चांगला वकील द्या, सुप्रीम कोर्टापर्यंत न्या, पकडल्यावरती थेट मृत्यूच आहे याची जाणीव होती, पण तरी सुद्धा पकडला गेला, सपासप वार झाले, रक्ताच्या थारोळ्यात कोसळला आणि मरताना म्हटला, अरे जगताना शिवा न्हावी म्हणून जगलो, पण मरताना मात्र शिवाजी महाराज म्हणून मरलो. काय शब्दांचं सामर्थ्य हो. पोराचं लग्न दोन दिवसांवरती आलंय. एखादा म्हटलं असता पोराचं लग्न आलं आणि आम्ही लढायला जायचं. तानाजीनं सांगितलं, राजा तुम्ही नाही, आम्ही जाणार लढायला. तीनशे बेचाळीस मावळावरती गेला. उदय भान आणि कमलकुमारीचा संवाद सुरू होता. कमलकुमारी विचारते उदयभानला, उदयभान कमलकुमारीला विचारतो, द्रौपदीच्या रक्षणासाठी कृष्ण आलता, तुझ्या रक्षणासाठी कोण येणार? तुझ्या रक्षणासाठी कोण येणार म्हटल्याबरोबर तानाजी पुढे ठाकला. द्रौपदीच्या रक्षणासाठी कृष्ण आलता, हिच्या रक्षणासाठी तुझा बाप समोर उभा आहे. तानाजी या कड्यात आलात कसे? गड दिला, तलवार ठेवली, तलवार उचल.
एखाद्या कुत्र्याच्या समोर तुकडा टाकावा आणि त्या तुकड्याच्या भोवती लोंढा घोळावा, ती अवलाद मराठ्यांची नाही. जगणार तर भगव्यासाठी आणि मरणार सुद्धा भगव्यासाठी. चल समशेर उचल. उचलली समशेर, झाली खणाखणी सुरू. उसळला रक्ताच्या थारोळ्यात तानाजी. राजा तुम्ही गडावर पोहोचा, जोपर्यंत तुम्ही गडावर पोहोचत नाही तोपर्यंत इंचभर सुद्धा गनिमाला मी पुढे सरकू देणार नाही. अंगावर अशी एक जागा उरली नाही बाजीच्या जिथे वार झाला नाही, घाव झाला नाही. पण केवळ आमचा राजा जगला पाहिजे. शब्दांसाठी लोकांनी जीव अर्पण केले हो. कित्येकांचे शब्द कित्येकांसाठी जीवन. बहलोल खानाला पकडून आणा, नाहीतर तोंडही दाखवू नका. प्रतापराव गुजर आपल्या सात सवंगड्यांना घेतलं, निघाले. नका त्या शब्दांकडे लक्ष देऊ, तुम्ही ह्या शब्दांकडे लक्ष द्या.
सभामंडपामध्ये विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांची मूर्ती भाविकांचं लक्ष वेधून घेतीये. विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं सप्ताहामध्ये मूर्ती ठेवल्यामुळं केडगावमध्ये पंढरीच अवतरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यावेळी उदयनराजे नगर आणि केडगाव परिसरातील भाविक तसेच प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.